महाजनवाडीतील जयस्वाल नगरमध्ये एका घरात उशीखाली साप आढळल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरलं आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला सापांची हालचाल वाढली असून सर्पमित्रांनी सतर्कतेचा इशारा दिला आहे. काय घडलं आहे सविस्तर पाहूया रिपोर्टमध्ये.
महाजनवाडी येथील जयस्वाल नगर परिसरात घडलेली घटना थरकाप उडवणारी होती. पंकज कुवरे यांच्या घरात बेडवर उशीखाली एक अतिविषारी नाग जातीचा साप आढळून आला. ही बाब लक्षात येताच घरातील सदस्य घाबरून गेले. तेव्हा त्यांनी तात्काळ विदर्भ सर्पमित्र समितीचे अध्यक्ष आकाश मेश्राम यांना संपर्क केला. आकाश मेश्राम यांनी तात्काळ अविनाश लोहकरे आणि राहुल सिंग यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली आणि या सापाला सुरक्षितरित्या ताब्यात घेतलं. आकाश मेश्राम यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं की आता पावसाळा सुरू झाला असून साप फक्त जमिनीवर नव्हे तर बेडवरही पोहोचत आहेत. त्यामुळे नागरिकांनी अंथरूण भीतीला चिटकवून टाकू नये, ते मध्यभागी टाका. शक्य असल्यास मच्छरदाणी अंथरूण खाली दाबून ठेवा, जेणेकरून साप आत शिरू शकणार नाही. ते पुढे म्हणाले, पावसाळ्यात सर्पदंशाचे प्रमाण सर्वाधिक असते आणि अनेक लोक यामध्ये मृत्युमुखी पडतात. सर्पदंश झाल्यास तात्काळ सरकारी रुग्णालयात दाखल व्हा. अनेक खाजगी रुग्णालयांमध्ये ए एस व्ही म्हणजेच सर्पदंशावरील इंजेक्शन उपलब्ध नसते, त्यामुळे वेळ वाया जातो आणि जीव धोक्यात येतो. सर्पमित्रांनी केलेल्या तत्पर कारवाईमुळे मोठी दुर्घटना टळली असून नागरिकांनीही आता अधिक सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. सर्पदंशासारख्या घटनांपासून वाचण्यासाठी खबरदारीच हा एकमेव उपाय आहे.
एक उशी आणि त्याखाली अतिविषारी साप या घटनेनं पावसाळ्यातील धोक्यांची जाणीव करून दिली आहे. नागपूर व विदर्भ परिसरात अशा घटना वाढण्याची शक्यता असल्यामुळे प्रत्येक नागरिकाने सावधगिरी बाळगणे अत्यावश्यक आहे. सर्पमित्रांनी दिलेल्या मार्गदर्शक सूचना लक्षात ठेवा आणि कोणताही संशयास्पद प्रकार दिसल्यास तत्काळ तज्ज्ञांशी संपर्क साधा.